नमस्कार नमस्कार मंडळी, सुश्राव्य लेखणीच्या नवव्या भागामध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आणि नवीन रविवार नवीन गोष्ट करत मी नवव्या कथेवर आली आहे. आणि आज जी मी गोष्ट वाचून दाखवणार आहे त्याचं शब्दांकन केलं आहे माझ्याच वडिलांनी, म्हणजे राजेंद्र प्रभाकर दंडवते यांनी. आणि कथेचं नाव आहे मूर्ख गाढव आणि निर्बुद्ध सिंह. खरं तर आपण आपल्या आयुष्यामध्ये आपला वेळ कुठे वाया घालवायचा आहे आपल्याला कळलं पाहिजे, या कन्सेप्टवर आधारित ही कथा आहे. चला तर मग ऐकूयात आजची कथा. एकदा जंगलात एका सिंहाची आणि गाढवाची गाठ पडली. गाढवाने सिंहाला विचारले, काय रे दोस्ता, आपल्या डोक्यावरच्या आकाशाचा रंग हिरवाच आहे ना? सिंहाने त्याच्याकडे पाहिले. तो हसला आणि म्हणाला, अरे मित्रा, आकाशाचा रंग हिरवा कसा असेल? तो निळा आहे ना, नीट पहा बरं जरा. त्यावर गाढव मोठ्या मोठ्याने हसू लागले. ते म्हणाले, अरे गाढवा, स्वतःला सिंह म्हणवतोस, एवढा मोठा झालास तरीही अक्कल नाही आली वाटतं. आकाश हिरवच आहे, निळं काय म्हणतोस? तुला काहीच कळत नाही. त्या दोघात या मुद्द्यावरून बराच वेळ बाचाबाची झाली. शेवटी दिवस मावळतीला आला, पण कोणीही माघार घेईना. दोघेही आपल्या मुद्द्यावर ठाम होते. शेवटी त्या दोघात असे ठरले की आपण आपल्या महाराजांकडे जाऊ आणि कोण चूक आणि कोण बरोबर ते पाहू. दोघेही जवळच विश्रांती घेत असलेल्या वनराज वाघोबांकडे आले. महाराज, पहा ना, हा आपला वेडा दोस्त आकाश प्रत्यक्षात हिरवं असताना त्याला निळं म्हणतोय. सांगा जरा त्याला नीट. गाढवाने घाईघाईने आपले म्हणणे वाघोबांसमोर मांडले. वाघाने सिंहाकडे पाहिले. अजूनही सिंह हसतच होता. महाराज, हा मला खरोखरीच मूर्ख ठरवतोय आणि आकाश हिरवळ हे ठामपणे म्हणतोय. मी याला समजवण्यात दिवस वाया घालवला, तरीही याचं हेच म्हणणं आहे की आकाश हिरवं आहे. अहो, याच्या डोक्यातच प्रकाश पडत नाही. आता तुम्हीच काय ते सांगा. सिंह गाढवाकडे पाहत वाघोबांशी बोलत होता. वनराजाने त्या दोघांकडेही एकवार पाहिले आणि गाढवावर आपली नजर स्थिर ठेवत आपला निर्णय सांगितला. आकाश हिरवे आहे आणि गाढवाचे म्हणणे अगदी बरोबर आहे. महाराजांचा निर्णय ऐकताच गाढवाच्या आनंदाला पारावारच राहिला नाही. ते आनंदाने नाचू लागले, मोठ्या मोठ्याने ओरडू लागले.
वनराज पुढे बोलत होते तेही त्याला ऐकू येईना. शेवटी वनराज जोरात म्हणाले की सिंहाने केलेल्या या चुकीमुळे मी त्याला एका वर्षाच्या कारावासाची शिक्षा देते. आता तर काय, गाढव हवेतच होते. आता काय म्हणावे? महाराज देखील आकाश हिरवे म्हणतात. सिंहाने वाघोबांजवळ जाऊन त्यांनी दिलेल्या निर्णयाबद्दल फेरविचार करण्याची मागणी केली. वाघोबा अजूनच चिडले आणि वाघोबांनी अतिशय रागाने सिंहाकडे पाहिले. स्वतःचा विजय झालाय हे लक्षात येताच गाढवाने स्वतःच्या घराकडे आनंदाने धूम ठोकली. सिंह तिथेच राहिला. थोड्या वेळाने कारावासाची शिक्षेबद्दल सिंहाने वाघोबांकडे विचारणा केली. तेव्हा वाघोबा सिंहाला म्हणाले, अरे आकाश निळे आहे की हिरवे हा इथे मुद्दाच नव्हता. वास्तविक पाहता तुझे म्हणणे एकदम बरोबर आहे. खरे तर आकाश निळेच आहे, पण तुला आम्ही का शिक्षा फरमावली माहितीये? ती तुझ्यासारख्या बुद्धिवान आणि शूर प्राण्याने एका निर्बुद्ध गाढवाबरोबर गाढवासारखी हुज्जत घालून दिवसभराचा पूर्ण वेळ वाया घालवला. एवढेच नाही तर तू माझ्यासमोर मी निर्णय काय देतो हे ऐकण्यासाठी उभा आहेस, जेव्हा की तुला माहिती आहे की ते गाढव आहे आणि ते स्वतःचाच मुद्दा खरा करणार. ही शिक्षा तुला याबद्दल दिलेली आहे की तुझ्या हे लक्षात यावं की आयुष्याचा वेळ कुठे आणि कसा घालवावा. <laughs> आता हे लक्षात ठेव. तर मंडळी, आपल्याकडून पण असं कधी काही होतं का याच्याबद्दल विचार करा आणि मला नक्की सांगा की आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली. तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्सची वाट बघतीये. धन्यवाद.